लातूरच्या नंबर 1 रियल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही property खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात.
आज मी आपल्यासाठी एकदम कमी किमतीमध्ये खूपच सुंदर आणि दोन रोडला टच असलेले घर विक्रीसाठी घेऊन आलो आहे. समोरच्या बाजूला जे आपल्याला खूपच सुंदर आणि एकदम आकर्षक असे घर दिसत आहे, हेच घर आपल्याकडे विक्रीसाठी आले आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला एकदम कमी किमतीचे घर विकत पाहिजे आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. समोरच्या बाजूला आपण घराच्या समोरील 20 फूट साईजचा रोड आणि बाजूला असलेला 20 फूट साईजचा रोड असे दोन रोड पाहू शकतात.
अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा property तुमच्यापासून मिस होत नाही.
या घराच्या आजूबाजूला खूपच सुंदर आणि एकदम चांगली अशी वस्ती सुद्धा आहे. घराच्या समोरच्या बाजूला पक्के रोड सुद्धा बनलेले आहेत. या घराला आपण समोरून सुद्धा एकदा पूर्णपणे पाहून घ्या. या घराला जितका सुंदर कलर बाहेरून दिला आहे तितकाच कलर आतमधून सुद्धा सुंदर दिला आहे. या घराचा जो मेन दरवाजा आहे तो उत्तर दिशेकडे आहे. या घराची दिशा ही उत्तर आणि पश्चिम आहे. या घराच्या plotची साईज ही 25 बाय 22 म्हणजे 550 स्क्वेअर फूट आहे. घरामध्ये पाण्याच्या सुविधेसाठी एक नळ सुद्धा आहे. या ठिकाणाहून घरामध्ये एंट्री करण्यासाठी पायऱ्या आहेत. या ठिकाणी आपण या घराचा मेन दरवाजा पाहू शकतात. या घराचा मेन दरवाजा हा सागवानमध्ये बसवण्यात आला आहे. मेन दरवाजामधून आतमध्ये एंट्री करताच आपली एंट्री या घराच्या हॉलमध्ये होते. हॉलमध्ये या ठिकाणी घरामधील पाणी साठवण्यासाठी 5000 लिटर पाण्याचा हौद सुद्धा आहे. या हॉलमध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी या ठिकाणी समोरच्या बाजूला एक मोठ्याशी खिडकी सुद्धा आहे. या घरामध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर सुद्धा दिला आहे. हॉलमध्ये टीव्ही बसवण्यासाठी आणि सोफा सेट ठेवण्यासाठी सुद्धा सेपरेट जागा दिली आहे. या हॉलमधून आपण डायरेक्ट किचनमध्ये सुद्धा जाऊ शकतो, बेडरूममध्ये सुद्धा जाऊ शकतो आणि कॉमन टॉयलेट बाथरूमकडे आणि पायऱ्यांकडे सुद्धा जाऊ शकतो. हॉलमध्ये या बाजूच्या भिंतीवर सुद्धा दिलेला आपण खूपच सुंदर असा कलर पाहू शकतात. या घराचा plot हा 7 पाणी एने आहे. आत्ता आपण या घरामधील किचन कसं आहे ते पाहणार आहेत. हॉलच्या एकदम पाठीमागच्या बाजूला किचन आहे. किचनमध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर सुद्धा दिलेला आपण पाहू शकतात. किचनमध्ये एल टाईपमध्ये खूपच सुंदर किचन वाटा सुद्धा बनवला आहे. किचन वाट्याच्या खालच्या बाजूला सामान ठेवण्यासाठी सुद्धा कपाट बनवले आहेत. किचन वाट्याच्या बाजूला देवघर बसवण्यासाठी सेपरेट जागा दिली आहे. किचन वाट्याच्या समोरच्या भिंतीवर सुद्धा एकदम आकर्षक अशी टाईल्स बसवण्यात आली आहे. किचनमधील संपूर्ण सामान ठेवण्यासाठी भिंतीवर लेंटेन सुद्धा आहे. हे किचन सुद्धा खूप सुंदर आणि एकदम चांगले बनवण्यात आले आहे. किचनला लागूनच या बाजूला घरामधील बेडरूम आहे. किचनला सुद्धा खूप सुंदर आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे दरवाजे बसवण्यात आले आहेत. किचनला लागून जे बेडरूम आहे या बेडरूममध्ये आपण हॉलमधून सुद्धा पलीकडच्या बाजूने येऊ शकतो. या सुद्धा बेडरूमची साईज एकदम मोठी असून बेडरूममध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. रूममध्ये व्हेंटिलेशनसाठी मोठीची खिडकी आहे, तसंच सामान ठेवण्यासाठी वरच्या बाजूला लेंटेन सुद्धा आहे.
या रूमला सुद्धा खूपच सुंदर आणि एकदम चांगलं बनवण्यात आलं आहे. आत्ता आपण या घरामधील कॉमन टॉयलेट आणि बाथरूम कसे आहे ते पाहणार आहेत. समोरच्या बाजूला आपण कॉमन टॉयलेट आणि बाथरूम पाहू शकतात. या बाथरूमकडे आपण हॉलमधून सुद्धा डायरेक्ट येऊ शकतात. बाथरूमच्या वरच्या बाजूला सामान ठेवण्यासाठी सुद्धा थोडी जागा दिली आहे. या दोन्ही बाथरूमला अत्यंत चांगल्या क्वालिटीचे दरवाजे सुद्धा बसवण्यात आले आहेत. या बाजूला आपण कॉमन बाथरूम पाहू शकतात. या बाथरूमची साईज सुद्धा एकदम मोठी असून बाथरूममध्ये पूर्णपणे खूपच सुंदर अशी टाईल्स सुद्धा बसवण्यात आली आहे. या बाथरूमला मधल्या बाजूने अतिशय चांगले बनवण्यात आले आहे. या बाथरूमच्या एकदम बाजूलाच कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. या सुद्धा बाथरूमची साईज एकदम मोठी असून बाथरूममध्ये इंडियन टॉयलेट बसवण्यात आला आहे. बाथरूममध्ये अर्ध्या भिंतीपर्यंत टाईल्स आणि वरच्या बाजूला खूपच सुंदर असा कलर सुद्धा दिला आहे. या ठिकाणी सुद्धा व्हेंटिलेशन होण्यासाठी एक खिडकी बसवण्यात आली आहे. खिडकीच्या खालच्या बाजूला वॉश बेसिन सुद्धा बसवण्यात आला आहे. हे घर अंबाजोगाई रोडपासून फक्त 500 मीटर अंतरावर आहे. हे घर नवीन रेणापूर नाक्यापासून एकदम जवळ आहे. या बाजूने आपण या घराच्या पायऱ्यांकडे डायरेक्ट जाऊ शकतो. या ठिकाणी सुद्धा खूप सुंदर अशी टाईल्स बसवण्यात आली आहे. या घरामध्ये ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांच्या खालच्या जागेचा वापर सुद्धा आपण आपल्या गरजेनुसार करू शकतो. या घरामध्ये पायऱ्या ही बाहेरून असल्यामुळे आपण घरामध्ये वरचा मजला एक बांधून किरायाने सुद्धा देऊ शकतात. पायऱ्यांच्या समोरच्या बाजूला सुद्धा मजबूत असा आपण लोखंडी गेट पाहू शकतात. या बाजूला घरामध्ये असलेल्या आपण खूप सुंदर अशा पायऱ्या सुद्धा पाहू शकतात. या पायऱ्यांची साईज सुद्धा एकदम मोठी असून पायऱ्यांवर खूप सुंदर अशी टाईल्स सुद्धा बसवण्यात आली आहे. पायऱ्यांच्या मदतीने आपण या घराच्या टेरेसवर आलेले आहेत. या घराच्या टेरेसवर सुद्धा पाणी साठवण्यासाठी मोठ्याचे पाण्याचे टाकी ठेवण्यात आले आहेत. हे घर अनेक नामांकित शाळा, college, hospital, market, petrol pump, मंदिर व गरजेच्या सर्व सुविधांच्या एकदम जवळ आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला एकदम कमी किमतीमध्ये विक्रीसाठी असलेले हे 1 BHK घर विकत घ्यायचे आहे त्यांनी हे घर लवकरात लवकर विकत घ्या, संधी सोडू नका. कारण इतके सुंदर आणि इतके स्वस्त घर इतक्या कमी किमतीमध्ये आपल्याला शोधून सुद्धा सापडणार नाही. त्यामुळे ही संधी हातातून जाऊ देऊ नका. या घराची राहिलेली संपूर्ण माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात.
या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता.
या घराचा पूर्ण पत्ता म्हणजेच होळकर नगर, खांडसरीच्या पाठीमागे, नवीन रेणापूर नाक्यापासून एकदम जवळ, अंबाजोगाई रोड, latur या ठिकाणी ही property आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी property मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका.
अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.